नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा, मराठी नववर्ष. तर आज सकाळ सकाळी सगळ्यांनी गुढी उभारली आहे, आम्ही पण उभारली आहे. आता तिथं पूजा वगैरे करतो आणि दाखवतो मी तुम्हाला की मराठी सण कसा साजरा करतात ते. तर चला तर मग.
गुढी कशी उभारतात? एका बांबूच्या काठीला रेशीम वस्त्र गुंडाळले जाते. त्यावर फुलांचा हार, साखरेची गाठ, निंबाचे पान लावले जातात. काठीच्या टोकावर चांदी किंवा तांब्याचा कलश ठेवला जातो. गुढी घरच्या दारासमोर उभी केले जाते, कारण ती एक विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा सण आहे आणि तो महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदा या तिथीला हा सण येतो. घरासमोर गुढी उभारल्याने सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. गुढी ही चांगल्या शक्तीचे स्वागत आणि वाईट शक्तींचा नाश दर्शवते. अनेक लोक या दिवशी नवीन संकल्पना घेऊन किंवा नवीन कार्याची सुरुवात करतात.
तर तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. अनु पण आले आता बाप्पा करायला. इकडं इकडं इकडे आहे बाप्पा.
चल इकडं आहे बघ.
चला बाप्पा करून घ्या.
चप्पल काढून ठेवायची ना बाप्पा करायला.
बाप्पा कुठे आहे? बाप्पा कुठे आहे? इकडं इकडं <laughs> इकडे आहे बाप्पा.
हा चल. हे बघ, हे बघ, इथं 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 ग.
<laughs> अनु,
हे बघ इथं, हे बघ इकडं बघ, हे बघ इकडं इथं.
तिला खाली बघायचंय. इथं बाप्पा कर, बाप्पा इथं पाया पड.
अच्छा इथं इथं असं तर. अच्छा हे टाक, हे टाक, हे टाक, धर.
अरे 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 अरे,
हा हे घे. तसं नाही, असं हां टाक. हां असं आता असं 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 धर, ताट धर, ताट
ओवाळून घे. तिला पण लाव बाप्पा, तिला बाप्पा लाव.
बस हा येतो, हा हा.
तिला बाप्पा लावून दे ना.
तुला बी वापरला ना.
अरे दुसरीकडेच लागला. बस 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 झालं.
हा बाय.
फुलं ठेव, फुल फुल
फुल फुल फुल फुल फुल फुल फुल.
इथं ठेव, इथं ठेव, ठेव इथं.
इथं इथं.
अजून ठेव, अजून ठेव फुल.
हा फुल फुल फू ग, हे बघ फू फू.
हे फुलं ठेव इथं. बाप्पाला दे, बाप्पाला दे, इथं ठेव, इथं.
इथं ठेव, इथं इथं. हा
ओ दे बाप्पाला दे, सगळे फुलं दे बाप्पाला.
हा हा हा.
नाही नाही, तू तू दे, इथं ठेव.
चप्पल राव. असं कर, असा पाय पण बाप्पा कर,
बाप्पा कर, जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा कर, असा असा.
<laughs> दे गुढीला दे, घे म्हणा गुढी माझ्याकडून फुल घे तुला.
घे म्हणा, घे म्हणा.
हा पाया पड इथं, पाया पड, पाया पड बाप्पाच्या पाया पड, पड पाया.
हा इथं इथं वरती पड.
हा
हा हा पड, पड बाप्पाच्या पाया. मग ओढू नको, ओढू नको. असे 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 पाय पडायचे.
इकडे इकडे इकडे,
झाला आता, संपला बाप्पा. सगळं खाली.
नको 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 नको, चल कड्यावर चल. झाला ना बाप्पा, अजून किती बाप्पा करतीस तू? मला पा दे. हा दिला मला पा दिला. अनुने तिकडे बघ, हाय म्हण, असा हात कर, हाय हाय. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा म्हण. Happy birthday.
चप्पल घेऊन ये बरं का.
हो.
बाय.
नारळ कुठे आहे? नारळ तिकडे. चिव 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 कुठे? चिव कुठे? चिव. ओ काय काय करते तू? तुझं फुल इकडे पडलं. हा घे चारा घे, हंबाला दे. धर पॅक पकड, चल हंबाला दे, दे. हा कसा खाता, कसा खाता? बस बस, दूध नको काढायला जाऊ. चल हिला पण दे थोडा.
चारा कोणी टाकला? हा, शेण भरून घे. शेण आहे, शेण, शेण, हंबाची शी भरून घे. तिकडे नको जाऊ, हंबा मारेल बरं तुला. पावड्याने भरून घे शी, सगळं शेण भरून घे. इकडे ये. हा, झाड आहे, झाड इथंच झाड, झाड आहे, झाड असं दोघं हात लाव, दोघं हात लाव. हम्म. <laughs> झाड हुशार तू. डालकी आणि डालकीत भरून घे. बस, चल, झाडलं गेलं तुझं. <laughs> असू दे, चल. ही तिकडे ठेवून ये, ही बोकरी तिकडे ठेवून ये, अशी पकड आणि जा तिकडे ठेवून ये. खूप काम करते तू, दमून गेली. बस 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 बस, चल इकडं. हंबा मारेल का तुला लात? अजिबात शांत बसत नाही. तुला हे देऊ का खायला? धर धर. हे कोणाला आवडतं? हा, काही पण खाते. काय खाऊ ये. चल घरी जाऊ आता आपण. घर कुठे आहे आपलं? आपलं घर तिकडे आहे, तिकडं. बाप्पा कुठे गेला तू सकाळी? गेला ना बाप्पा? हम्म? बाप्पा हा. तर मित्रांनो आता थोडा बाजार करायचा आहे म्हणून मी देवळाला चाललोय. या खूपच ऊन आहे अजून पण, चार वाजत आलेत तरी पण ऊनच आहे.
आणि आता हळूहळू पाणी पण कमी पडायला लागलंय पिकांना. आता एक दीड महिन्यात कांदे निघायलाच लागतील सगळ्यांचे. आणि आज मस्त बुलेट घेऊन चाललोय मी. तर मित्रांनो, आत्ता सव्वा तीन वाजलेत. आत्ता मी शेण वगैरे आवरतोय आणि अजून पण खूपच ऊन आहे. ढोरं आता शांत बसलेत. थोड्या वेळाने त्यांना चारा पाणी करावं लागेल. तर मी एवढं शेण उकड्यावर टाकून देतो. ते कुठे पकडती तू?
तो नाही का, तो नाही का, तो बघ, तो सोडते पाठी सोड, तो सोड, तो बघ तो.
ते कुठे पकडती? तू तोड, मी पकडतो. चिक्कू तोडतीये पडली. अजून कोणतं तोडायचं आहे? हा घे
बस माझ्या मम्मीने दिले आपल्याला काय नाही बरं. या आम्हाला
चिक्कू,
द्या ना थोडं.
पकड.
आणि त्यांना मला हे तोडून दे ना, ते उघडून दाखव. तो बघ त्याच्याच वरती बघ.
पाच सहा सहा तोडले. टॉमी झोप.
बस झाली काकडी. तुला काकडी सापडली. हम्म? तशी नको ना खाऊ, धुवून घेऊ आपण. घे खाऊन मग, घे इथं खा, खा काकडी खा. <laughs> जायचं? हम्म? इकडे ये, हंबाला नको देऊ. <laughs> अनु तुला दिली मी ती खायला. काकडी तोडून ती नाही खाता, हंबाला द्यायला चालली ती. ए डुगुमुगू इकडं समोर बघ ना, कुठं चालली ती. चल पडशील तू बरं का. हम्म, काही नाही, चल हात पकड माझा. एवढी एवढीच आहे.